नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. तर मित्रांनो, आज मी चाललंय आपल्या मंदिरात, लिंगाचं मंदिरात थंय चाललंय. तर चला जाऊया लिंगाच्या मंदिरात. त्याच्या अगोदर जाऊया आना पटेलांकडे आणि आना पटेलांकडनं जरा थोडीशी माहिती घेऊया. समरतन म्हणजे काय आणि किती समरतनं असतात त्याची माहिती घेऊया. तर चला जाऊया आना पटेलांकडे आणि थंयसून जाऊया मग फोंड्यात माझं काम आहे, ता करू. काम झाल्यानंतर जाऊया मंदिरात. तर बघूया, काम लवकर झाला तर मंदिरातली सगळी पूजा दाखवीन. तर चला जाऊया आना पटेलांकडे. तर गावाला मी आता आना पटेलांकडे येईल आणि आना पटेलांकडनं जाणून घेऊया समरतन म्हणजे काय आणि किती वर्ष झाली समरतन चालू आहे, कोणी चालू केलं, तर त्या विचारूया. आणि चार समरतनं असतात. तर चला अण्णांच्या घराकडे आणि अण्णांका विचारूया आणि नंतर जाऊया मंदिरात. तर नमस्कार अण्णा पटेल, Omi baba vlogमध्ये तुमचं आधी स्वागत असा. आणि माका एक प्रश्न असा की समरतन म्हणजे काय आणि किती समरतनं असतात, म्हणजे असे भरपूर प्रश्न असतात. आणि आपलाच समरतन, आपल्या वाडीचं समरतन दुसऱ्या सोमवारी का असतं? तर ह्या प्रश्नांची उत्तरं माका पण द्यावा आणि काही लोकांका माहिती पण नसतील, त्यांका पण समजात. तर कशा पद्धतीत समरतन असतं आणि समरतन म्हणजे काय आणि कधीपासून चालू केल्यानी, तर आता तुम्ही थोडक्यात सांगू माका.
धन्यवाद. नमस्कार. समरतन म्हणजे अनादिकालापासून रासमवसाने ज्यावेळी गावराटी स्थापन केली त्यावेळी लिंग मंदिर हे एक जंगलात किंवा एका बाजूला गावाच्या अशा अलिप्त ठिकाणी त्याची स्थापना केली जाते. आपल्या या राठीमध्ये अतिशय महत्त्वाचं आणि सुचिरपणे किंवा अतिदक्षता घेण्यासारखं मंदिर म्हणजे लिंग मंदिर. हे आपल्या देवळापासून जवळजवळ अर्धा पाऊण किलोमीटरच्या अंतरात राईमध्ये आहे.
अच्छा.
जर तुम्ही विचारलेला प्रश्न, समरतन म्हणजे काय?
बरोबर.
ज्यावेळी श्रावण महिना सुरू होतो त्यावेळी चार वेळा या लिंग मंदिरामध्ये समरतनेचा कार्यक्रम होतो. समरतना म्हणजे काय? तर समरतना म्हणजे लिंगाची पूजा ब्राह्मणांच्या हस्ते करणे, अभिषेक करणे.
अच्छा.
आणि त्या ठिकाणी ब्राह्मणाने म्हणजे ज्या वकलावर जी वाटून दिली त्या लोकांकडनं जो काही शिधा म्हणजे तांदूळ, भाजी, त्याचा महाप्रसाद बनवणे. हा महाप्रसाद संपूर्ण गावचे ब्राह्मण करतात. जर ब्राह्मणांची कमतरता भासली तर ते दुसरे ब्राह्मण जेवणासाठी आणतात.
बरोबर.
त्यानंतर त्या मंदिरामध्ये
अच्छा, अच्छा.
अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर शंकराची मंत्र याच्यात दोन चार ब्राह्मणांच्या हस्ते ती पूजन होतं. त्यानंतर ज्या पूर्वजांनी एक घटना घडवून दिलेली आहे, बाबा पहिला समर्थन कोणाचा?
अच्छा.
तर पूर्वसत्ता. आणि ते समर्थन पूर्वसत्तेच्या लोकांचं होतं आणि त्या समर्थनाचं प्रतिनिधित्व मानकार घराण्याला दिलेलं आहे.
अच्छा, अच्छा.
तर ते मानकार बसतात आणि ते असलेल्या संपूर्ण त्या आठवणीच्या वेळेस सर्व त्या रासमांचं असतं.
अच्छा, बरोबर.
दुसरं समर्थन राजसत्ता.
बरोबर.
हे राजसत्तेमध्ये आमचे चार वकलं आहेत.
अच्छा.
चार वकलामध्ये पहिलं समरतन हे आमचं होतं. आमचं म्हणजे वरचीवाडी, वडणवाडी, टेमवाडी या असलेल्या रासमांचं होतं.
अच्छा. हां, हां. हां.
आणि त्याचं प्रतिनिधित्व म्हणजे गणेश पूजाचं काम सर्वांच्या मते आना पटेल यांना दिलेलं आहे.
बरोबर.
वैयक्तिक आना पटेल जरी बसले तरी असलेल्या सर्वांचं आहे ते आणि संबंधित सहगावाचं आहे.
बरोबर.
आणि या समरतनासाठी सगळेच लोक अगदी हौशेने, श्रद्धेने त्या मंदिरात येतात.
हां.
कोणाला काही जे इच्छा श्रीफळ वगैरे आहे तेही ते देतात आणि आपली मनोकामना आणि आपल्याला शंकर प्रसन्न व्हावा हा त्यांचा उद्देश असतो.
बरोबर.
तिसरं मिळेदार स्वामी पटेल यांच्या वकलाचं असतं आणि त्यांच्या जोडीला धाकबाचं वकल या घराण्याचं असतं.
बरोबर.
या दोन्ही समरतनाला दोन दोन प्रतिनिधी बसतात.
अच्छा, अच्छा.
अशा पद्धतीने हे समरतनाचा कार्यक्रम जसं पहिलं झालं, तसंच दुसरं, तिसरं शेवटचं.
हां. आणि बरोबर.
तर शेवटचं जे समरतन आहे ते संपूर्ण गावासाठी राखीव ठेवलेलं आहे, किंवा आरक्षित ठेवलेलं आहे म्हटलं तरी असं वावगं ठरणार नाही.
बरोबर. बरोबर.
आणि आता याची पूजा कोणी करावी? गावात बरेच पाहुणे आहेत.
बरोबर.
मग एकच कुलकर्ण्यांचं घर आहे.
हां.
तर त्या शेवटच्या सोमवाराची जी गणेश पूजेचा मान त्या कुलकर्ण्यांच्या घराला दिलेला आहे, अगदी पूर्वीपासून आतापर्यंत.
अच्छा.
त्यावेळी लिंग मंदिरापासून सुरुवात होते आणि त्या ठिकाणी ठराविक जबाबदार माणसं, त्या ब्राह्मण असतील, बारापात, गाडीगुरव, दांडेकर, अशी माणसं त्या ठिकाणी जाऊन वार्षिकाला आपली सुरुवात होते. जर काही सुयसुती किंवा अडीअडचणी जर असल्या आमच्या रासमसाला किंवा अन्य काम करण्याचा, तो त्या मंदिरापर्यंत पोहोचू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
आता ह्या मुख्य मंदिरामध्ये एक पर्यायी व्यवस्था पूर्वजांनी ठेवलेली आहे. उदाहरणार्थ उद्या दसऱ्याचा वार्षिक किंवा कुठला तरी एक मोठा वार्षिक आहे.
बरोबर.
आणि असं अनुचित घटना घडली म्हणजे सुतक निर्माण झालं, तर पर्यायी व्यवस्था म्हणून पाणी देऊन तात्पुरतं ते वार्षिक पूर्ण करण्याची एक पूर्वजांना घडी घालून किंवा राठीत ती पळवाट ठेवलेली आहे.
बरोबर. बरोबर.
तशा पद्धतीने ही वार्षिकं पूर्ण होतात. पण त्या लिंगाच्या मंदिरामध्ये ती पळवाट नाही, फक्त कामापुरतीच.
हां, बरोबर.
आणि असं काय झालं तर ते वार्षिक पुढे घेऊन त्या कालावधीत पूर्ण करायचं असते.
बरोबर.
धन्यवाद.
तर गावाला आमका जरा लेट झाला आणि मी इलय मंदिरात. तर चला बघूया, मंदिरात पूजा चालू आहे.
बाबा लिंगाव काय काय नावला वशी काय बिरामना बाराच्या सवाट्या बाराच्या प्रोत्साहन आमच्या बुकाची गोत चढ होळे चढ भेळ जायना पान फुकान तू बाई माणसा विनी. त्या दुसऱ्या समरतन कसा राहुल अडचणी पडतो नियत आज केलेला घटी काकाच्या वकलाने मान्य करून घे. गावघर सुखी राख, चिकन पारस चालू पाणी राठी भरून घेऊन गावाघराचे रखवाले सामे बाबा राजाई.
मंगलमूर्ती
मोरया.
गावाला आता पूजा तर झाली आणि आता सगळेजण प्रसादासाठी बसलेत, तर आता आपण पण बसाय, चला. तर प्रसादी तर वाढून झाली आहे आणि आता दादूसने सुरुवात केली, काकांनी पण सुरुवात केली नाही, तर सगळ्यांनी सुरुवात केली आणि आता आपण पण सुरुवात करूया. चला. जाऊया घरात, चला. तर आता मी असलदेत इलय आणि मडवांचो गणपती हा, भाऊंचो. तर असलदेत त्यांच्या पाहुण्यांकडे असा, परब म्हणून पाहुणे असत, त्यांच्याकडे गणपती आहे. तर चला दाखवते तुमका त्यांच्याकडचे गणपती. तर 72 गणपती असत आणि तिसरी पिढी आहे यांची, त्यांची दुसरी आणि त्यांचे आता पोरगे वगैरे बनवतात, ती तिसरी पिढी. तर गणपती बनवतात. तर चला जाऊया, बघूया गणपती. तर गाववाल्यानो, हे असत नामदेव परब आणि हे दुसऱ्या पिढीतले असत. त्यांचे वडील बनवायचे गणपती, आता हे बनवतात आणि पोरग्यांका पण आता ट्रेन केल्यानी. आणि हे खेकड्यावरचं गणपती आहे. काका, जरा गणपती बाहेर काढा ना. तर बघू शकता, ह्यो खेकड्यावरचो गणपती आहे. मस्तपैकी एकविरा आई लिहिलेलं आहे टोपीवरती. छान असो गणपती असा. तर गाववाल्यानो, ह्यो गणपती असा, याचो बॉडी कलर बघा, एकदम मस्तपैकी काकांनी स्वतः तयार केलेलो असा बॉडी कलर आणि एकदम छान वाटतं बॉडी कलर. तर कलर काम बाकी आहे, धोतर पण रंगूचा, शेलो सगळंच काम बाकी आहे. रंगवल्यावरती एकदम भारी दिसत. हे परब काकांचे भाव, तर ते पण म्हणजे सगळे घरातली फॅमिलीच काम करता.
दुपारी गेलो मंदिरात, लिंगाच्या मंदिरात गेलो आणि समरतन झाला आणि भाऊ म्हणाले की पाट देऊन येऊया गणपतीचो असलद्यात तावडेवाडीत नांदगावात. तर त्यांचो पाट दिला आणि काकाने बनवलेले गणपती पण बघला. गणपती छान होते, माका आवडले. जर तुमका आवडले असतील तर कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओत.